नमस्कार. मिल्क प्रो रतीब दूध विक्री ऍप. मिल्क प्रो रतीब हे ॲप अशा दूध विक्रेत्यांकरता आहे की जे वैयक्तिकरित्या डोअर टू डोअर दू दूध रतिबात दूध रतिबाचा किंवा विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांच्या व्यवसायाचा येण्या देण्याचा हिशोब ठेवण्यासाठी तसेच ग्राहकांना बिले, एस एम एससाठी हे ॲप उपयोगी पडतं. याशिवाय जे मोठे दूध विक्रेते आहेत की ज्यांच्याकडे दूध डिलि डिलिव्हरीकरता अनेक डिलिव्हरी बॉय असतात, त्यांच्याकरता आमचे कॉम्बो सोल्युशन आहे. म्हणजे मेन कॉम्प्युटर सॉफ्टवेअर अधिक डिलिव्हरी बॉईजजवळ ॲप अशी सिस्टीम असते. असो, तूर्त आपण या छोट्या ॲपची माहिती पाहू की ज्यात विविध सोयी आम्ही दिल्या आहेत. साधारणपणे या ॲपमध्ये तीन चार सेक्शन आहेत. एक आहे मास्टर सेक्शन की ज्यात तुम्ही एकदाच ग्राहकांची माहिती भरायची आहे. ग्राहकाचं नाव, त्याचं रोजचं लिटर किती, त्या गाईचा किंवा म्हशीचा दर किती, हे तुम्ही एकदाच माहिती भरायची. ही माहिती पुन्हा पुन्हा भरायची भरायची नाही. दुसरं व्यवहार, ह्यात तुमची रोजची विक्री नोंद केली जाते. विक्री नोंद नोंद तुमची केली जाते रोजची, ही आपण माहिती बघूया. नंतर रोख जमा म्हणून एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये, त्याची माहिती आपण बघूया. आणि रिपोर्ट म्हणजे तुमचा ग्राहकांची बिलं, खाते उतारा, येणे यादी असे रिपोर्ट्स आहेत. प्लस आपण यात सेटिंगमध्ये बॅकअप आणि ॲप डेटा क्लिअर ह्या सोयी आपण दिलेल्या आहेत. बॅकअपची सोय आहे ॲपकरता. या ॲपचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्णपणे ॲप वापरताना ऑफलाईन चालवलं जातं, ह्याला इंटरनेटची किंवा याची गरज नाही. तर आपण आता माहिती घेऊया ॲपची. या पहिल्यांदा मास्टरची माहिती घेऊया. मास्टर, आता यात तुम्ही पहिल्यांदा ग्राहकांची नावं सगळी भरून घ्यायची आहेत, त्यांचे दर जे फिक्स आहेत ते भरून घ्यायचे आहेत. नंतर तुम्ही दर ऐनवेळी चेंज करू शकता, पण जनरली सगळ्यांचे दर हे फिक्स असतात, तर ते त्याप्रमाणे नावं भरून घ्यायची. उदाहरणार्थ ग्राहक नंबर एक, मराठी कीबोर्ड निवडा, अनिल सोनवणे.
तर गृहीत धरूया यांचं रोज दोन लिटरचं रतीब आहे किंवा दोन लिटर न लागतं. परत ह्याचा दर पन्नास रुपये जो काही तुमचा असेल तो. मोबाईल नंबर आपण एक गृहीत धरू, एक सॅम्पल हे मोबाईल नंबर आहेत. गृहीत चौऱ्याण्णव शून्य चार एकशे ऐंशी सहाशे तीस. आता ह्याच्यात सुरुवातीची शिल्लक दिलेली आहे, म्हणजे तुम्ही हे ॲप वापर वापरताना त्यांच्याकडे काही पहिलं येणं आहे तर ते तुम्ही इथं लिहायचे. उदाहरणार्थ म्हणा यांचे पाचशे रुपये येणं असेल, इथं लिहिलं सेव्ह, हे याचं मास्टर सेव्ह झालं. दुसरा ग्राहक अप्पासो अप्पासो वीर, यांचं म्हणा म्हैस एक लिटर आहे, म्हैसीचा दर पंचेचाळीस, गाय एक लिटर आहे, यांचा दर गाईचा दर यांना आपण पन्नास रुपयांनी लावतो. ह्यांचा काय मोबाईल नंबर आहे, आपण सॅम्पल मोबाईल नंबर घेऊया चौऱ्याण्णव पासष्ट पंच्याण्णव, हा सॅम्पल मोबाईल नंबर. ह्यांची काहीतरी शिल्लक असेल हजार रुपये, म्हणजे बाकी मागली बाकी असेल ती, ते हजार रुपये ह्यांची सेव्ह झाली. अजून तिसरं नाव विनायक कोळेकर, म्हैस दोन, म्हैस दर रुपये पंचेचाळीस, मोबाईल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ काय असेल ते तुम्ही टाका. सुरुवाती शिल्लक यांचे काहीच नाही, बाकी काही नाही आहे, नवीन आहे तसं गृहीत धरू, सेव्ह करा. अजून एक ग्राहक ओंकार कुलकर्णी, ह्यांचं काय एक लिटर गाईचं दूध घेतात हे पन्नास रुपयेनं, मोबाईल नंबर असेल तर टाका, नसेल तर टाकू नका, सेव्ह.
हे अशा पद्धतीनं ग्राहक मास्टर भरून घ्यायचं. आता ह्याच्या तुम्हाला म्हणा तुमच्या माणसाला देण्याकरता असू दे किंवा तुमच्या माहितीकरता हे तुम्ही मेंबर यादी तुम्ही एक काढू शकता. त्याची पी डी एफ हे करून त्याची प्रिंट करून तुम्ही तुमच्या इथं लावू शकता किंवा त्या माणसाकडे देऊ शकता. बघा, ही मे ग्राहक यादी आली तुमची, ग्राहकाचे नाव, हे सॅम्पल यादी तुम्हाला दाखवलेली. ओके, इथं तुम्ही डिलीटही करू शकता. फक्त डिलीट करताना तुम्ही काळजी घ्यायची, खरोखर तुम्हाला व्यवस्थित डिलीट करायचं आहे का हे करूनच, कारण हे जर नाव तुम्ही एकदा डिलीट केलं की हे जे पूर्ण पुढल्या एंट्रीजसुद्धा जातात, त्याच्यामुळे हे डिलीट करताना विचार करून डिलीट करायचं की बाबा तो तुमचा पूर्ण त्याचा हिशोबच क्लिअर झाला आहे, तो आता तुमच्याकडे नाही आहे तर ते डिलीट डिलीट करा, डिलीट डिलीट करा नाव त्याचं. ओके, अशा पद्धतीचं हे ग्राहक मास्टर भरून झालं आपलं. आता परत दुसरा भाग याच्यातला कुठला आहे तर विक्री नोंद, म्हणजे व्यवहार. व्यवहारमध्ये विक्री नोंद, रोजचं काम हे. ओके, रोजचं काम हे. आता आपण काय करूया, एक उदाहरण म्हणून आपण म्हणा एक तारखेचं घेऊया. तुम्ही मागली तारीख घेऊ शकता, तुम्ही मागल्या काही तुम्हाला काही दिवस म्हणा एंट्री करणं झालं नाही तरी जर तुम्ही मागल्या एंट्र्या करू शकता. आता आपण उदाहरण घेऊया. ग्राहक नंबर एक, ग्राहकाचे नाव अनिल सोनवणे आलं इथं, हे आलं. इथं तुम्ही डायरेक्ट सेव्ह करू शकता किंवा सेव्ह एस एम एस पाठवू शकता लो ना, त्यांचा नंबर तुमच्याकडे असेल तर त्याचा एस एम एस जाऊ शकतो. तुम्ही पाठवायचा का नाही हा तुमचा प्रश्न आहे, पण तुम्ही पाठवू शकता. आता हे इथं तुम्ही ऐनवेळी बदलही करू शकता, दोनच्या ठिकाणी तीन लिटर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही अजिबात. ओके, तर अशा पद्धतीनं हे जर सेव्ह झालं. इथंच म्हणा ह्यांनी काहीतरी जमा रक्कम जमा केली आहे समजा पैसे, असं होईलच असं नाही आहे, पण जर जमा करत असेल तर तुम्ही इथं जमाही करू शकता. याचे पैसे शंभर रुपये जमा केले, सेव्ह केलं. ओके, असं. दुसरा ग्राहक दोन, ग्राहकाचे नाव अप्पासो वीर, सेव्ह. नंतर हे अशा तुमच्या एंट्र्या तुम्ही करू शकताय. दुसरी गोष्ट, पण ह्याच्यात आम्ही एक अजून एक चांगली सोय दिलेली आहे. आता ही तुम्हाला बरं आधी तुम्हाला ती सोय सांगतो की कार्ड एंट्री म्हणून सिस्टीम केलेली आहे. आता तुम्ही तुमच्याकडे बाबा किती असतील, पन्नास असतील, शंभर ग्राहक असतील तुमच्याकडं, मग त्या ह्याच्यामध्ये काही काही ग्राहक असे असतील की घरगुती ग्राहक आहेत की त्यांना रोज तुम्हाला तिथं हे करायची आवश्यकता नाही, त्यांना काही रोज काही ते बिलं मागत नाहीत किंवा काय करत नाहीत किंवा असं, मग त्यांच्या एंट्र्या तुम्ही रोज असे कंपल्सरी एकाला तुम्हाला लोड होतो. मग असे ग्राहक जे आहेत ना, जर तुमच्या बाबा शंभरपैकी पन्नास ग्राहक असे असतील तर तुम्ही त्याची कार्ड एंट्री टाईप करू शकताय. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही महिन्या शेवटीच त्याला बिल द्यायच्या आधीच तुम्ही तुम्हाला रोज एंट्री करायची आवश्यकता नाही त्याची, तुम्ही महिन्या शेवटीच. आता उदाहरणार्थ इथं एक तारीख आलेली आहे, आता ग्राहक नंबर म्हणा आपण चार घेतला, हां, आणि आता इथं ग्राहकाचं नाव काय, ओंकार कुलकर्णी, ह्याचं फिक्स दूध आहे एक लिटर, हां, तर तुम्ही काय करायचं की तिची ग्राहक एकदाच एक डेट निवडायची आणि ग्राहक एंट्रीवर तुम्ही एंटर एंटर करत गेला ना की ते डेट वाढत जाती, म्हणजे तुम्हाला रोज एंट्री करायची आवश्यकता नाही. तुम्ही तीस तारखेपर्यंत एंट्र्या करायच्या आणि तीस तारखेपर्यंत एंट्र्या केल्या की त्या एंट्र्या तिथंच तुम्हाला सेव्ह होतात, त्या एंट्र्या क्विकली सेव्ह होतात तुम्हाला, म्हणजे रोज रोज एंट्री करायची आवश्यकता नाही, तुम्ही एकाच वेळी आणि क्विकली एंट्र्या करू शकता त्या एक एक महिन्याच्या काही सेकंदात तुमची एंट्री कंप्लीट होती एक महिन्याच्या एंट्र्या त्याच्या. हे असं तुम्हाला अनेक ठिकाणी त्याकरता हे क्विक एंट्री करता कार्ड एंट्री सोय दिली आहे. त्यात मग तुम्ही म्हणा वाटलं त्याच्यामध्ये चार खाडी असली तर तुम्ही नंतर मॅन्युअली येऊन त्याच्या त्या एंट्र्या मधल्या खोडू शकता. आता उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, आता हे एक तारखेला ओंकार कुलकर्णी, आता इथं कसं मगाशी बघितलं तुम्ही की आपण एक एक एंट्री केली. आता हे जे एक ते तीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला एंट्री करायची. नुसतं मी इथं क्लिक करतोय. आता इथं फक्त एक मेसेज दिला त्यानं की एंट्री करताना डेट चेक करा तुम्ही, कारण चुकून तुम्ही तीस नोव्हेंबरच्या पुढे गेला आणि पुढचे दहा पंधरा दहा एक दिवस तुम्ही एंट्री केला तर त्या एंट्र्या तुम्हाला नंतर मॅन्युअली खोडायला लागतील. तुम्हाला एक महिन्याचीच एंट्री करायची ना, त्याचं बिल कराय जर तिला पाठवायचं असेल तर किंवा एस एम एस बिलाचं पाठवायचं असलं तर तर त्यामुळे हे एंट्री करताना ते भा भान ठेवलं पाहिजे आपल्याला. बघा मी नुसतं नुसते एंट्री करतो इथं, बघा हे जे एंट्री आहे तुम्हाला नुसतं हे नुसतं इथं क्लिक करत गेलं की मी काय केलं तीस तारखेपर्यंतचे तिच्या एंट्र्या करतो. झालं, ह्याच्या तीस तारखेच्या एंट्र्या एवढ्या ह्याच्यात तुमच्या पूर्ण झाल्या एंट्र्या सगळ्या ह्याच्या. ओके, ही झाली एंट्री. बाहेर पडलो आपण, बाहेर पडलो आपण. हे अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या एंट्र्या करू शकताय. आता गृहीत धरा विक्री लिस्ट तुम्हाला बघायची, ही कशा करता बाबा आजचं काय विक्री झाली किंवा काय, तर ओंकार कुलकर्णीच्या मगाशी एंट्री आपण केली ती आजची विक्री तुम्हाला दिसते, बरोबर, म्हणजे तीस तारखेची. मागलं तुम्हाला म्हणा तुमची जरा गृहीत धरा आपण मगाशी एक तारखेला एंट्र्या केल्या काहीतरी, तर तर तुम्हाला जर म्हणा विक्री लिस्ट बघायची असेल एक तारखेची, तर बघा ह्या एक तारखेचे अनिल सोनवणे, अप्पा सोवीर, ओंकार कुलकर्णी. ओके, मग आजचं तुम्हाला बघायचं असेल बाबा किती झाले आजचे काय विक्री वगैरे काय, ओके, आजचे एवढी एवढी विक्री झाली, त्याच्यात जमा या अनिल सोनवणे सोनवणेंनी शंभर रुपये केलेले आहेत, आलं लक्षात. अशा पद्धतीचं सगळं पूर्ण डिटेल तुम्हाला येतं ह्याच्यामध्ये. ओके, दुसरं अशा पद्धतीने विक्री नोंद असती, ह्याच्यात तुम्ही सेव्ह करू शकता, सेव्ह म्हणजे आणि एस एम एस रोज पाठवू शकता तुम्ही. सेव्ह पावती एस एम एस म्हटलं की एस एम एस जातो, जमा तिथले तर तुम्ही काही काही गोष्टी करू शकता, कार्ड एंट्री करू शकता. अशी अशा वेगवेगळ्या पद्धतीने ही विक्री नोंदची एंट्री आम्ही दिलेली आहे.
आता तसंच तुम्ही हां अजून एक राहिलं, विक्री नोंदमध्ये कार्ड एंट्री करताना जसं तुम्ही खडे केलं तसं तुम्ही जादा दूध सुद्धा त्यात तुम्ही मांडू शकता. त्या दिवशी ठराविक दिवशी बाबा त्यांनी जादा दूध घेतले तर तुम्ही मांडू शकता. अशी कार्ड एंट्री एकदम सोपी पद्धत आहे. आता मग हे तुम्ही सगळ्या एंट्र्या केल्या की तुमचा भाग कुठला येतो. अजून एक ह्याच्यात एक सोय आहे, रोख जमा. एखादा माणूस म्हणला की त्याचं पेंडिंग आहे किंवा त्याला बाबा नाही हेच करायचं आहे, एकदम लमसम अमाऊंट जमा करायची आहे त्याला, तर आता मधनच मधनच तो आला आणि त्याने हे केलं की मला एवढी एवढी रक्कम जमा करायची, मागील येणे तिचे पाचशे रुपये दिसतात, जमा केले अजून शंभर रुपये त्याच्यामध्ये. ओके, सेव्ह केलं, जमा नोंद पूर्ण झाली. अशा पद्धतीने तो करू शकतो. ओके, आता भाग आला रिपोर्टचा. तर हे तुम्ही केलेलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही मग लोकांना डिटेल त्याचे बिलं असे जर डिटेल कोण मागत असतील तर ठीक आहे, नाहीतर डिटेल तुम्ही बिलं पाठवू पाठवू शकता. पी डी एफ त्याच्या तयार होतात, एस एम एसचं पाठवू शकता तुम्ही त्यांना. फक्त एस एम एसचं म्हणजे विषय हे लक्षात घ्या की तुमचे एस एम एसच्या पॅकवर ते अवलंबून आहे. जे काय तुम्ही एस एम एसचा पॅक घेता आणि शिवाय ट्रायच्या गाईडलाईन असतात किंवा वर्ष दिवसाला तुम्ही शंभरच एस एम एस पाठवू शकताय, तर ते ह्याचं एक तुमचं लिमिटेशन एस एम एसला पडतं. पी डी एफ तुम्ही किती व्हॉट्सअप करू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. एस एम एस मग तुम्हाला जास्त पाहिजे तर तुम्हाला तो गेटवे घ्यायला लागेल, तुम्हाला त्याचे एक्स्ट्रा चार्जेस पडतील, तो भाग वेगळा आहे. पण ह्याच्यात आपण नो एकदम थोडक्यात ती एस एम एसची सोय दिलेली आहे. तर आता उदाहरणार्थ म्हणा आपण गृहीत धरू एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर, हां, तर एखाद्याला मला तुम्हाला एखाद्या माणसाचाच खाते उतारा बघायचा आहे, गृहीत धरा एखाद्या माणसाचं ते खाते उतारा किंवा बिल बघायचे, त्याचं येणं देणं काय असेल ते बघायचे. हां, तर तुम्ही एक ते तीस मध्ये या ह्याचं काय आहे ह्याच्यामध्ये खाते उतारा बघायचं असलं तर तुम्ही पी डी एफ जर काढली ह्याची तर हे बघा, आता आपलं सॅम्पलच एंट्री केलं होतं बघा, एक ते एक तीस, तर किती झालं ह्या त्याच्या एंट्रीज केलेल्या आपण, त्यात ना नावे रक्कम शंभर रुपये पडली, जमा रक्कम शंभर पडली, हां, आणि त्यानंतर परत त्यांना शंभर रुपये जमा आपण मगाशी नोंद जी केली शंभर रुपयाची तर ते परत त्यातनं चारशे रुपये राहिले आणि टोटल येणारी रक्कम चारशे रुपये, असा त्याचा खाते उतारा निघतो किंवा कम बिल निघतं, खाते उतारा म्हणा बिल म्हणा काहीही. ओके, तसंच तुम्ही सगळ्यांचं म्हणून सुद्धा काढू शकता, एका माणसाचं असं नाही आहे. तुम्ही आता आपल्याकडे किती आपण एक ते पाच आपण पाच लोक एंट्र्या केल्या त्यामध्ये, तर फक्त त्यामध्ये तुम्हाला काय करायला लागतं की ही पी डी एफ म्हणलं ओके म्हणलं की तुम्हाला काय करायचं, लोकल स्टोरेजमधील ए रतीब रिपोर्ट ऑल बिल्स या फोल्डरमध्ये जाऊन ती बिलं बघायची. म्हणजे कशी बघायची तर इथं बघा दाखवतो तुम्हाला. आता फाईल्समध्ये जायचं, मेन स्टोरेजमध्ये, तुमच्याकडं थोडं मेन स्टोरेजची सिस्टीम वेगळी असू शकते. तर याच्यामध्ये ए रतीब रिपोर्ट बघा, ही इथं ग्राहक ही ऑल बिल्स, इथं तुम्ही सगळ्यांची बिलं तुमची येतात. तुम्ही असं जर प्रत्येकाला डिटेल बिल पाठवणार असाल तर प्रत्येकाला इथं हे करायचं, व्हॉट्सॲप करायचं, शेअर व्हॉट्सॲप, आणि तुम्ही कोणाला पाहिजे त्याला बिलं पाठवू शकता. ओके, असे प्रत्येक रिपोर्ट तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. ओके, आता पुन्हा आपण आपल्या ह्याच्यावर येऊया, ॲपवर. ओके, तसं इथं म्हणा एका आपल्या सगळ्याच म्हणा कोणाचं येणे यादी कुठली तुमची बघायची असेल, किती तीस अकरा अखेर येणे यादी किंवा आज अखेर येणे यादी असेल तुमची बघायची असेल, तीस आज अखेर येणे यादी बघायची असेल तर इथं सगळ्यांची येणे यादी येते. सॉरी, रिपोर्ट दिनांक पाच नोव्हेंबर अखेर येणे यादी, ही येणे यादी. हे बघा, हे सगळ्यांची येणे येणे यादी आली इथं. त्यांच्याकडनं चारशे रुपये यायचे, त्यांच्याकडनं हजार रुपये यायचे, त्यांच्याकडनं अडीचशे रुपये यायचे आहेत, असे टोटल सतराशे पंचेचाळीस रुपये आपल्याला यायचे आहेत. असं तुम्हाला सगळं ह्याच्यात व्यवस्थित विविध रिपोर्ट्स तुम्हाला इथं बघता येतात. आता अशा पद्धतीने हे ह्याच्यात अजून सोयी अशा दुसरे दिले आहेत. सेटिंगमध्ये तुम्हाला बॅकअपची सोय आहे, तुमचा डेटा महत्त्वाचा आहे, तो तुम्ही किती महत्त्वाचा समजता ह्याच्यावर तुमचं सगळं आहे. शेवटी डेटा तुमचा तुम्हाला सांभाळला पाहिजे, आम्ही सोय दिलेली आहे. मग तुम्ही ह्याच्यात बॅकअप घेऊ शकता. बॅकअप कसा घ्यायचा तर बॅकअप इथं क्लिक केलं की इथं तुम्हाला ए रतीब बॅकअप, जसं मगाशी आपण बघितलं तसं ए रतीब बॅकअप या लोकल स्टोरेजला फोल्डर तयार होतो, त्यात तुमचा बॅकअप तयार होतो. इथं मग बॅकअपची लिस्ट असती. ओके, मग हे तुम्ही तुम्ही क्लाउडलाही बॅकअप घेऊ शकता. फाईल is ready. तर क्लाउडला म्हणजे कुठं म्हणा, इथं तुम्हाला उद्या काही फोनला काही प्रॉब्लेम झाला, काय झाला तर तुम्ही दुसरीकडे कुठे म्हणजे व्हॉट्सअपला कोणाला पाठवू शकता किंवा ड्राईव्हला बॅकअप घेऊ शकता किंवा फाईल मॅनेजरला बॅकअप घेऊ शकता, एस डी कार्डला बॅकअप घेऊ शकता तुमचा, म्हणजे तुमचा डाटा सेफ राहतो. आणि नंतर परत तुम्ही ॲप परत इन्स्टॉल केले की तो डाटा आहे तसा रिस्टोर होतो.
त्यामुळे आम्ही सोय सगळी दिलेली आहे, तर तो बॅकअप घेणं ही जबाबदारी तुमची आहे. अशा पद्धतीचं बॅकअपचं सिस्टीम आम्ही दिलेली आहे. तसंच दुसरी सिस्टीम आहे ॲप डेटा क्लिअर. हे कशाकरता केलेलं आहे? डेटा तुमचा शेवटी हे मोबाईल बेस ॲप आहे, ऑफलाईन ॲप आहे. ह्याच्याकरता तुम्हाला म्हणजे शेवटी डेटाचा लोड झाला तर तुम्हाला डेटा हा क्लिअर करायला लागणार. म्हणजे इथून ते या दिनांकापासून ते या दिनांकापर्यंत तुम्हाला डेटा जर क्लिअर करायचा असला तुम्ही डेटा क्लिअर ते तुमच्या जबाबदारी तुम्ही करायचा. तुम्हाला कुठून कुठपर्यंत डेटा क्लिअर पाहिजे. मग त्यामुळे पण डेटा क्लिअर झाला तर ते ह्याच्यात प्लस पॉईंट काय की तुमचं नावं काही डे क्लिअर होत नाहीत, फक्त ठराविक जो तुमचा पिरियडमधला जो ओव्हरलोड डेटा आहे तेवढाच क्लिअर होतो. बाकीचा तुमचे जे एंट्र्या मारल्यात किंवा काय तेवढाच क्लिअर होतो. जो तुम्हाला अनावश्यक असेल तो क्लिअर करायचा, ॲप डेटा क्लिअर करा. आपल्याला खरेच बरेच करायचं डेटा क्लिअर डिलीट करायचा आहे काय, आता इथं मी नाही म्हणतो, तर तुम्ही होय म्हटलं की तेवढा डेटा क्लिअर होणार, नावं वगैरे तुमची राहणार, म्हणजे तुम्हाला परत ते नावं भरायला लागतील असं काही नाही. अशा पद्धतीने हे मिल्क प्रो ॲप आम्ही दिलेलं आहे. अतिशय सोपं आहे. ॲप कसे वापरायचे हे जे लिंक, यूट्यूब लिंक आम्ही तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर वरती या बटनवर क्लिक करून तुम्ही त्या लिंकला जाऊन ॲप वा कसं वापरायचं बघू शकता. नमस्कार. नमस्कार. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की किंवा नीट स्पष्टीकरण थोडंसं नीट द्यायचं राहिलं की कार्ड एंट्री कार्ड एंट्री जी तुम्ही करताय तर ती एंट्री केल्यानंतर खाडी नो कार्ड एंट्री एक ते तीस तुम्ही केली, पण त्यात मग काही खाडी असतील तर तुम्ही कशी ती हे करायची, नोंद करायची खाडी. तर उदाहरणार्थ मगाशी आपण कार्ड एंट्री कोणाची केली एक ते तीस, तर हा चार नंबर ग्राहक ओंकार कुलकर्णीची केली, तर ती नोंद आहे, कार्ड एंट्री झालेली आहे त्याची. <coughs> इथं दिसतात, इथं जवळजवळ तीसच्या पुढं नो नोंदी दिसतात त्याच्या. तर त्याच्यामध्ये आपल्याला म्हणा पाच तारखेला, आता उदाहरण पाच तारखेलाच घ्या, पाच तारखेला त्याचा खडा आहे, तर आपल्याला ते खाडं त्याचं मांडायचं. मग त्यावेळी काय करायचं की पाच तारखेला आपण गेलेलो आहे, पाच तारखेला गेलो, विक्री लिस्टला गेलो, ही पाच तारखेची जी एंट्री, ही एंट्री घ्यायची, पावती नंबरवर क्लिक करायचं सात, आणि ही एंट्री डिलीट करायची. म्हणजे कार्ड एंट्रीमधली मध्ये अशी एंट्री तुम्ही डिलीट करू शकता किंवा खाडं ही खाडं नोंद झाली थोडक्यात तिची. तसंच त्याला समजा सहा तारखेला त्यानंच जादा दूध घेतलंय, ओंकार कुलकर्णी. त्याची कार्ड एंट्री तुम्ही ऑलरेडी केली आहे एक ते तीसपर्यंत, तर त्याने जादा दूध घेतलेलं आहे. तर त्याने काही त्यावेळी त्यावेळी म्हणा त्याच्याकडे काही काय कार्यक्रम असेल काय असेल, त्याने पाच लिटर दूध घेतलं. ओके, तर इथं आपण पाच मांडलं आणि एंट्री सेव्ह केली. तर अशा पद्धतीने त्याचं जादा दूधसुद्धा तुम्ही मांडू शकता. म्हणजे कार्ड एंट्रीमध्ये तुम्ही कार्ड एंट्रीचा फायदा काय की तुम्हाला रोज एंट्री करायची आवश्यकता नाही. तुम्ही त्या महिन्याची पूर्ण एंट्री काही सेकंदात तुम्ही करू शकताय आणि तुम्ही मग तुम्हाला जसं जरूर असेल त्याप्रमाणे खाडं मांडू शकता किंवा त्याचं तेवढ्या दिवसापुरताचं ज्या कुठल्या दिवशी त्याने जादा घेतलं आहे ते ती नोंद तुम्ही करू शकता. म्हणजे रोज त्याची नोंद करायची गरज नाही. तसंच अजून एक राहिलं, तुम्हाला पुन्हा एकदा ते रिपीट होईल. तुमच्या रोजच्या विक्रीच्या एंट्रीसुद्धा तुम्ही डिलीट कशा करू शकताय, तर उदाहरणार्थ तुम्हाला मगाशी जसं कार्ड एंट्रीमध्ये सांगितलं तसं आपण एक तारखेचं घेऊ. एक तारखेची विक्री लिस्ट आपण केली, काही कारणानं म्हणा तुम्हाला ते एंट्री चुकलेली असेल किंवा काय असेल तर तुम्ही त्या एंट्र्या अशा डिलीट करू शकता. इथं पाव इथं चेक करायची, पावती क्लिक करायची आणि ही एंट्री डिलीट करायची. एंट्री डिलीट झाली.
नमस्कार, मी तुम्हाला आज मिल्क प्रो रतीब ॲपचं ॲक्टिवेशन कसं करायचं याविषयी माहिती सांगणार आहे. इथं आपल्याला पहिल्यांदा त्याचा डॅशबोर्ड दिसेल, तिथं ॲक्टिवेशन म्हणून बटन आहे, त्या ॲक्टिवेशनवर बट बटनवर क्लिक करायचं. तर ते तुम्हाला विचारतं की आपला डेमो खरंच आपला वापरून झाला आहे का डेमो. जर आपल्याला अजून वापरायचं असेल तर वापरू शकता, किंवा जर आपल्याला ॲप खरेदी करायचं करायचं असेल तर या बटन बटनावर क्लिक करू शकता. इथं माहिती आली बघा, आपण खरेच ॲप खरेदी करणार आहात का. तुम्हाला जर करायचं नसेल तर नाही नाहीवर क्लिक करा, किंवा जर तुम्हाला करायचं असेल तर होयवर क्लिक करा. तर इथं ॲक्टिवेशनचा फॉर्म तुम्हाला दिसतोय समोर. इथं युजरचे नाव आणि आडनाव ही दोन फील्ड आहेत. तर तिथं युजरचं नाव म्हणजे तुमचं जो घेणार ॲप त्याचं नाव आपण इथं टाकायचं, हरीश. इथं युजरचं नाव आणि इथं त्याचं आडनाव टाकायचं, हरीश निकम. हे युजरचं नाव आणि आडनाव वेगवेगळ्या फील्डमध्ये टाकायचं. आणि आता डेअरीचं नाव म्हणजे तुम्हाला बिलावर जे नाव पाहिजे डेअरीचं ते इथं टाकायचं, साईबाबा दूध आदमापूर. हे इथं आपण डेअरीचं नाव टाकलं. इथं खाली तुमच्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव टाकायचं.
इथं तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, इथं आपण गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव टाकलेलं आहे. इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा. इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकला. तुमचे मोबाईलमध्ये जर दोन मोबाईल मोबाईल नंबर असेल तर तेही टाकायचे. इथं हे दोन्ही मोबाईल नंबर असले तर दोन्ही टाकायचे, नाहीतर एक एक कुठला तरी इथं टाकू शकता. आणि जर दुसरा नंबर नसेल तर हाच नंबर कॉपी करून इथं टाकू शकता. आणि जर नसेल तर टाकू शकता, आणि असेल तर टाकला तर काही हरकत नाही. इथं ईमेलचा ऑप्शन आहे. इथं ईमेल ॲड्रेस तुम्हाला इथं टाईप करता येत नाही. तुम तुमच्या मोबाईलवर जे ईमेल आहेत ते इथं तुम्हाला दिसतात. यातलं कुठलं तुम्हाला ईमेल सिलेक्ट करायचं आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. ॲक्टिवेशन, तर इथं सॅम्पल पी डी एफ म्हणजेच तुमची जी प्रिंट आहे डेअरीच्या नावाची, तर तिचं सॅम्पल तुम्हाला बघायचं आहे की ते नीट बसते का डेअरी बिलामध्ये, तर ते पाहण्यासाठी इथं सॅम्पल पी डी एफ इथं आवश्यक आहे म्हणून दिले. ते पाहायला लागतं किंवा कारण कसं आहे तर तुम्हाला जर डेअरीचं नाव मोठं होत असेल आणि नंतर ते तुमच्या लक्षात आलं तर ते तुम्हाला चेंज करता येत नाही. त्यासाठी खात्रीसाठी सॅम्पल पी डी एफ पाहणे आवश्यक म्हणून इथं दिलेलं आहे. तर इथं तुम्ही जाऊन सॅम्पल पी डी एफ बघू शकता. आता इथं तुम्हाला सॅम्पल पी डी एफची फॉर्मॅट दिसतो, इथं डेअरीचं नाव दिसते. तर तुम्हाला काय नाही, गावाचं नाव इथं नको आहे तर तुम्ही तेही चेंज करू शकता. इथं बघा, इथं तेवढाच चेंज केलेला आहे. तुम्हाला परत बघायचं असेल तर बघू शकता. बघा इथं डेअरीचं नाव चेंज झालेलं आहे, म्हणजे हेच नाव तुम्हाला बिलावर येणार आहे. त्यामुळं खात्री करून नीट तुम्ही ते एंटर करा इथं. असं तुम्ही कितीदाही करू शकता. सॅम्पल पी डी एफ पाहू शकता. तुम्हाला डेअरी डेअरीच्या नावामध्ये चेंज करायचं आहे तर तो करू शकता. आता इथं आपण ॲक्टिवेशनला जाऊया, कारण आपलं ते डेअरीचं नाव बरोबर आहे ते आपण खात्री केलेली आहे. इथं सबमिट करावर क्लिक केलं, आपली ॲक्टिवेशन स्टेप एक कंप्लीट झाली आहे. स्टेप टूसाठी पुन्हा एकदा या बटनवर क्लिक करा व आपली इंटरनेट कनेक्टिव्हिटी चेक करा. आता पुढच्या स्टेप स्टेपसाठी इंटरनेट कनेक्टिव्हिटी आवश्यक आहे.
इथं ॲक्टिवेशन. आता आपली ॲक्टिवेशन स्टेप टू कंप्लीट झाली आहे. स्टेप थ्रीसाठी पुन्हा एकदा या बटनवर क्लिक करा असं इथं दिलेलं आहे. तर इथं ओके करा आणि आता लास्टची स्टेप स्टेप थ्री कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा या ॲक्टिवेशन बटनवर क्लिक करायचं आहे. अभिनंदन, आपली एक ॲक्टिवेशन रिक्वेस्ट सेंड झाली आहे. तरी आपण अधूनमधून चेक करा की आपली रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाली आहे का. तर ओके केलं आणि ही ॲक्टिवेशन ॲक्टिवेशन प्रोसेस कंप्लीट झाली.